सोलापूर शहरामध्ये माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. मिरवणुकीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नूतन पोलीस आयुक्त एम कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली मिरवणूक मार्गावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, अशी माहिती फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीद यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
आज सोलापूर शहरामध्ये माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती मिरवणूक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. दुपारी दोन वाजल्यानंतर मिरवणुकीला सुरुवात होईल. सदरचा बंदोबस्त माननीय पोलीस आयुक्त यमराज सर यांच्या मार्गदर्शनाखाली लावण्यात आलेला आहे. सदर बंदोबस्तचे तीन सेक्टर करण्यात आलेले आहे. सेक्टर वाईज बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक मंडळाला दोन अंमलदार पोलीस हे नेमलेले आहेत. बंदोबस्तावर करडी नजर ठेवून आहोत. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता आम्ही पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.